नमस्कार, मी रमा, स्वागत आहे तुमचं Ramas Creative Classमध्ये. आजचा आपला व्हिडिओ खूप खास आहे. ज्या मैत्रिणींना असं वाटतं की त्यांना ब्लाऊज शिकायचे आहे पण ते बाहेर जाऊन क्लास करू शकत नाही, त्यांना घरीच बसून ब्लाऊज शिकायचा असेल तर अशांसाठी हा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला साधा ब्लाऊजचं संपूर्ण कटिंग सांगणार आहे. त्याचबरोबर खूप सारी माहिती या एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये विचारा. तर सर्वात अगोदर आपल्याला ब्लाऊज शिकायचा आहे म्हणजे आपल्याला ब्लाऊजचं माप पाहिजे. तर मी एक ब्लाऊज घेतलेला आहे, तुम्ही सुद्धा असं तुमचा जो कोणता ब्लाऊज असेल तो घ्या. सर्वात अगोदर तुम्ही तुमचाच ब्लाऊज शिवायचा प्रयत्न करा. तुमचा ब्लाऊज तुम्ही एकदम परफेक्ट शिवलात की मग त्यानंतर तुम्ही दुसऱ्यांचे ब्लाऊज शिवू शकता. तर मी आज तुम्हाला अंगावरून ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं हे नाही दाखवणार आहे. तर एखादा तुमचा जो रेडीमेड घरचा जो ब्लाऊज आहे तोच घ्यायचा आहे आणि त्याचं आपण माप कसं घ्यायचं ते अगोदर पाहूया. आता अगोदर आपण जे काही माप आपल्याला घेणार आहोत ना ते लिहूया, म्हणजे तुम्हाला कळेल की तुम्हाला माप कोणती कोणती घ्यायची आहेत. तर सर्वात अगोदर आपल्याला लागतं की ब्लाऊजची तुम्हाला उंची किती पाहिजे. उंची म्हणजे हे जे भाग असतो ना, हा भाग म्हणजे उंची, म्हणजे तुम्हाला ब्लाऊज किती उंचीचा पाहिजे तो लिहायचा आहे. तर इथे आपण लिहिणार आहे पूर्ण उंची. पूर्ण उंची आपण लिहिलेलं आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे छातीचं माप. तर हा ब्लाऊज आहे आणि छातीचं माप म्हणजे हा जो आपला छातीचा माप असतो ते आपल्याला घ्यायचं आहे. तर इथे आपण लिहू छाती. त्यानंतर आपल्याला पाहिजे कमरेचं माप, म्हणजे ही जी कमर आहे त्याचं माप किती आहे. त्यानंतर आपल्याला हा जो आपला हात आहे या हाताची आपल्याला लांबी किती आहे ती बघायची आणि रुंदी किती आहे ती बघायची आहे. तर इथं आपण लिहायची हाताची लांबी आणि हाताची उंची. आता इथे आपल्याला पाहिजे की पुढचा गळा आपल्याला किती पाहिजे, तर हे पुढच्या गळ्याचं माप आपल्याला लिहायचं आहे. पुढचा गळा. त्यानंतर आपल्याला पाठच्या गळ्याचं माप लिहायचं असतं. म्हणजे पहा, हा जो आपला पाठच्या गळ्याचा माप आहे ते आपण लिहायचं असतं.
त्यानंतर आपल्याला पाहिजे शोल्डर. आता आपण पाठचा गळा घेतो आहोत, तर पाठचा गळा असेल तर आपल्याला शोल्डरच्या मापाची गरज लागत नाही, पण जर पाठचा गळा आपला बंद असेल तरच आपल्याला शोल्डरचं माप पाहिजे. तर आता आपण तर पाठचा गळा लिहिले त्याच्यामुळे शोल्डर नको आहे, पण आपल्याला ही जी बाजू आहे, हा जो खांद्याचा भाग आहे हा किती पाहिजे हे आपल्याला लिहायचं असतं, हे आपण मोजायचं आहे. तर त्याच्यामुळे आपण लिहूया शोल्डर. आणखीन एक आहे ते म्हणजे टक्स पॉईंट. आता वेगवेगळ्या मापानुसार टक्स पॉईंट वेगवेगळे असतात. टक्स म्हणजे हा जो आपला उभीर भाग असतो छातीचा तो कितपर्यंत आहे तो आपल्याला लिहायचा असतो. तर आपण इथे लिहूया टक्स. तर इतकी मापं आपल्याला इथे पाहिजेत. आता ही मापं कशी घ्यायची ते मी तुम्हाला दाखवते. तर पहा, हे सर्व लिहिले, तुम्ही अशा पद्धतीने लिहून घ्या. आता सर्वात अगोदर आपल्याला पाहायचं आहे पूर्ण उंची, म्हणजे आपला ब्लाऊज आपल्याला किती उंच पाहिजे तो आपण घ्यायचा आहे. तर ही मेजर टेप आहे. आता मेजर टेपबद्दल सुद्धा काही जणांना माहिती नसेल, त्यामुळे आपण ते पाहूया. तर पहा, अशी ही दोन मापं आहेत. हे जे आहे हे सेंटीमीटरचं माप आहे आणि हे जे आहे हे इंचाचं माप आहे, 1 इंच 2 इंच त्या पद्धतीने. त्यामध्ये सुद्धा आता हे इथून इथे 1 इंच पडणार आहे. हे माप तुम्हाला दिसणार नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला हे दाखवते. इथे तुम्हाला एक मोठी रेष दिसते, तर त्याचा अर्थ की एवढं जे माप आहे ते अर्धा इंच आहे. पण मी तुम्हाला इथे समजावून सांगते, ज्यांना याबद्दल माहिती नाही, मेजर टेपबद्दल माहिती नाही त्यांच्यासाठी मी सांगून ठेवते. तर पहा, 1 ते 2 याच्यामध्ये ही एक मोठी रेष आहे, ती आहे अर्धा इंचाची, म्हणजे एवढा जो भाग असणार आहे हा अर्धा इंचाचा आहे. त्यानंतर या अर्धा इंचामध्ये सुद्धा एक मोठी रेष आहे आणि दोन छोट्या रेषा आहेत. तर ही जी अर्धा इंचाच्या मध्ये मोठी रेष आहे ती आहे पाव इंचाची, म्हणजे एवढा जो भाग असणार आहे तो पाव इंचाचा आणि हा भाग पाव इंचाचा. असे हे जे छोटे छोटे भाग आहेत ते पाव इंचाचे असणार आहेत आणि हा जो मोठा भाग आहे तो अर्धा इंचाचा असणार आहे आणि इथून एवढा जो मोठा भाग म्हणजे दोन अर्धा इंच मिळून 1 इंच होणार आहे. त्याचबरोबर हा अर्धा इंच आणि त्यानंतरचा पाव इंच असा मिळून 3/4 होणार आहे, म्हणजे 0.75 इंच. कारण की आपल्याला ब्लाऊजमध्ये हे सर्व मापे लागतात, त्याच्यामुळे मी तुम्हाला हे मेजर टेप समजावून सांगितलं आहे. आता आपण पाहूया पूर्ण उंची किती आहे. पूर्ण उंची मोजण्याच्या अगोदर इथे ब्लाऊज आपण व्यवस्थित करून ठेवायचा आहे.
आणि त्यानंतर हे जे टोक आहे आपलं ते इथे वरती शोल्डरचा जो खांद्याचा जी शिलाई असते ना इथे वरती, त्या शिलाईच्या इथे ठेवायचं आहे आणि नंतरचं टोक इथे खाली ठेवायचं आहे. तर पहा 12.5 इंच आलेलं आहे, म्हणजे ह्या ब्लाऊजची पूर्ण उंची 12.5 इंच आहे. तर इथे आपण 12.5 इंच लिहून ठेवूया. आपण जे माप आलेलं आहे तेच माप इथे लिहून ठेवायचं आहे आणि जेव्हा आपण ब्लाऊज कटिंग करतो तेव्हा आपल्याला त्यामध्ये काही मिक्स करावं लागतं, ते मी जेव्हा आपण पेपर कटिंग शिकणार तेव्हा तुम्हाला दाखवते. आता त्यानंतर आहे छातीचं माप. तर छातीचं माप म्हणजे पहा इथे हुक आहे, जर तुम्ही हुकच्या इथून छातीचं माप घेणार असाल तर ते कसं घ्यायचं आणि इथून घेणार असाल तर ते कसं घ्यायचं ते पाहूया. कोण्या एकाच जागेवरून तुम्हाला माप घ्यायचं आहे. जर तुम्ही इथून जिथे आपले लूप आहेत तिथून जर माप घेणार असाल ना तर जिथे लूप लावलेले आहेत ना तिथून घ्यायचा आहे. हा इतका जो एक्स्ट्रा भाग आहे ना तो सोडून द्यायचा, कारण की ते आपण हुक इथे लावतो म्हणजे ते इथे असं जॉईंट होतं, असं इथे जॉईंट होतं, त्याच्यामुळे हा भाग एक्स्ट्राचा असतो, हा आपल्याला मोजायचा नाही. जिथे तुम्ही लूप लावलेला आहे तिथून हा भाग इथे जे पहा इथे एक शिलाई मारलेली आहे, जॉईंट केलेलं आहे, तिथपर्यंत आपल्याला घेऊन जायचं असतं अशा पद्धतीने. किंवा जर तुम्ही जिथे हुक लावलेला आहे त्या बाजूने मोजणार असाल तर इथून डायरेक्टच घ्यायचा आहे. हा जो कोपरा आहे या कोपऱ्याच्या इथून डायरेक्ट घ्यायचा आहे, तर जिथे शिलाई मारलेली आहे तिथपर्यंत आपल्याला हे घेऊन जायचं आहे. तर हे आहे 9 इंच. तर 9 इंच म्हणजे आपला जो एकच भाग आहे हा 9 इंचाचा आहे. तर मी तुम्हाला हे समजावून सांगते पहा. आता इथून एवढा भाग आपला 9 इंचाचा आहे, म्हणजे हा पण भाग आपला 9 इंचाचा म्हणजे 18 इंच होणार. म्हणजे हा पुढचा भाग आपला दोन्ही मिळून 18 इंचाचा आहे आणि पाठचा जो भाग आहे तो सुद्धा आपला 18 इंचाचा आहे. याचा अर्थ असा की आपण जे ब्लाऊज शिवणार आहोत, जे कटिंग करणार आहोत त्याचं 9 9 18, 18 आणि 18 36, म्हणजे त्याचं जे पूर्ण माप आहे ते 36 इंचाची छाती असणार आहे. आणि इथे आपल्याला लिहायचं आहे त्याचा चौथा भाग किती आला 9, तर तो आपल्याला जेव्हा आपण कटिंग करणार तेव्हा लागतो, तर तो सुद्धा आपण लिहून ठेवूया. पण पूर्ण छाती किती आहे 36. पूर्ण छाती आपल्याला माहिती पाहिजे, कारण की त्याच्यावरतून आपला टक्स पॉईंट आपण काढणार आहोत. आता ब्लाऊज इथे आहे त्याच्यामुळे आपण टक्स पॉईंट डायरेक्टच काढू शकतो, पण काही काही वेळेस काय होतं की आपण अंगावर माप घेतो आणि आपले काही असे फॉर्म्युले असतात आणि आपल्याला काही गोष्टी माहिती असतात की कोणत्या छातीचा किती टक्स आहे ते आपण काढू शकतो. तर इथे 36 छाती आहे आणि त्याचा चौथा भाग 9 इंच मी लिहून ठेवला आहे.
आता आहे कंबर, कंबर मोजायची आहे. आता आपण इथे छाती कशी मोजली, डायरेक्ट आपण इथून इथे करून छाती मोजलेली आहे. सॉरी, आपण इथून इथे, इथून डायरेक्ट इथून असे इथे छाती मोजली, पण कमरेच्या वेळेला आपण तसं नाही करायचं. इथे आपण इथून मोजूया, जिथे आपण हुक लावलेला आहे ना तिथून मोजूया, बरोबर तिथे पकडायचं आहे आणि व्यवस्थितपणे ब्लाऊज असं व्यवस्थित असं टाईट करून पकडायचं आणि हे माप आपण मोजून घेऊया. पूर्ण कंबर आपण मोजून घ्यायची आहे. आता ही पूर्ण नाही मोजायची, जिथे आपण लूप लावलेला आहे ना तिथपर्यंतच हे आपण मोजणार आहोत. तर हे आहे 24 आणि अर्धा म्हणजे 24.5 आहे इथपर्यंत. तर इथे आपण 24 आणि अर्धा लिहूया, म्हणजे कंबर किती आहे 24.5 इंच. आता आपण हाताची लांबी मोजूया. पण इथे आपण काय करूया, इथे जी कंबर आहे ती आपण 24 पकडूया. तर 24चा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. 6 6 12 आणि 24 म्हणजे 6 इंच आणि अर्धा इंच आपलं एक्स्ट्रा होतं. तर त्याच्यासाठी आपण 6 इंच घेऊया आणि त्याच्यामध्ये आपण 2 लाईनच घेणार आहोत. हा अर्धा भाग केला तर पाव भाग आणि पाव भागचा सुद्धा आपल्याला पाव भाग करायचा आहे. पण इथे आपण डायरेक्ट 24 न पकडता डायरेक्ट 25 पकडायचा आहे. आणि जेव्हा आपण फिटिंग करणार ना मग तेव्हा त्या फिटिंगच्या वेळेला आपण ते अर्धा इंच त्याच्यातून मायनस करायचं आहे, म्हणजे त्या फिटिंगमध्ये आपण ते घालवायचं आहे. तर इथे आपण 6.25 इंच चौथा भाग, कारण की आपण इथे 25 इंच कंबर पकडलेली आहे. आता आपण पाहूया हाताची लांबी. आता पहा, हा हात आहे. तर इथे जे शोल्डर आपली शिलाई मारलेली आहे तिथे हे पकडायचं बरोबर आणि बरोबर इथपर्यंत पकडायचं आहे. ब्लाऊज बरोबर करून घ्यायचा. तर इथे 6 इंच आहे, म्हणजे आपल्या हाताची लांबी जी आहे ती आपली 6 इंच असणार आहे. तर हाताची लांबी 6 इंच आपण लिहिलं आहे. त्याच्यानंतर येणार आहे हाताची उंची, सॉरी हाताची रुंदी येणार आहे. हाताची रुंदी, तर ही हाताची रुंदी अशा पद्धतीने मोजायची, ब्लाऊज बरोबर करून घ्यायचा आहे. तर हाताची रुंदी आहे 5 इंच. तर इथं आपण हाताची रुंदी 5 इंच लिहिलेली आहे. आता आपण पुढचा गळा घेऊया. त्याच्यासाठी हे जे ब्लाऊज आहे त्याचे आपण हुक लावून घेऊया.
ब्लाऊज असा व्यवस्थित ठेवून द्यायचा आहे. आणि त्यानंतर हा जो शोल्डर आहे ना, इथे आपण हा असा शोल्डरची शिलाई व्यवस्थित करून घ्यायची आणि इथे असं पकडायचं आहे. आणि हे जिथे हुक लावलेला आहे तिथे असं आपण क्रॉसमध्ये हे पकडायचं आहे. तर आहे 6.5 इंच, 6.5 इंच आहे. तर आपण 6.5 इंच घेऊया. पुढचा गळा 6.5 इंच, 6, 6.25 पर्यंत पुढचा गळा असतो. 6.5 पण ठीक आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त करायचा नाही, नाहीतर तो खूप डीप गळा होईल. त्यानंतर आपण पाठचा गळा बघूया. तर पाठच्या गळ्याच्या वेळेला आपण ब्लाऊज व्यवस्थित करून हा ठेवायचा. आणि त्यानंतर आपल्याला हा जो शोल्डरचं शिलाई तिथे पकडायचं आणि इथे मध्ये क्रॉस पकडायचा आहे. तर हे झालं 7.5 इंच. तर पाठचा गळा आपला आहे 7.5 इंच. आता आपण शोल्डर पाहूया. शोल्डर म्हणजे काय, हा भाग म्हणजे हा जो आपला खांदा आहे तो किती तुम्हाला पाहिजे, तर हा आहे 2.5 इंचापर्यंत आहे. तर इथे आपण शोल्डर 2.5 इंच घेऊया. त्यानंतर येतं टक्स. तर पहा हा टक्सचा पॉईंट आहे इथे, पहा इथे आहे. इथून इथपर्यंत मोजायचं आहे. तर टक्सची उभारी, टक्स जो आहे तो 9 इंचापर्यंत आहे. तर आपण इथे 9 इंच लिहायचं आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व मापे आपण लिहून घ्यायचे आहेत. आता झालं, आपण मापे कशी घ्यायची ते पाहिलं आहे आणि त्याचबरोबर आपण मेजर टेप कशी वापरायची ते सुद्धा पाहिलेलं आहे.